पिंपळवंडी येथील बंद बंगला अज्ञात चोरट्यांनी फोडून त्यामधील 12 तोळे सोन्याचे दागिने आणि रोख रक्कम असा 11 ते 12 लाख रुपयाचा ऐवज रविवार दिनांक 19 मे 2024 रोजी भर दिवसा लंपास केला आहे. ग्रामीण भागामध्ये चोऱ्यांचं प्रमाण वाढतंय. पिंपळवंडीसारख्या मोठ्या गावामध्ये भर दिवसा एवढा मोठा प्रकार घडतोय याबद्दल आश्चर्य व्यक्त होत आहे. ओळखीच्या माणसामधून हा काही प्रकार घडलाय का? हे कुटुंब चाकणला जाणार याबाबतची कोणाला माहिती होती का? याबाबतचा शोध आळेफाटा पोलीस घेत आहेत. Bureau report, Vighnahar Times, Pimpalwandi.
काल आम्ही रविवार दिनांक 19 मेला आम्ही ना चाकण या ठिकाणी पाहुण्याकडे गेलो होतो. सकाळी 9 ते 9:30च्या दरम्यान.
पाहुण्यांकडे म्हणजे कोण पाहुणे?
म्हणजे आम्हाला मुलगी बघायला गेलो आम्ही.
कोणाला मुलगी पाहिला?
आम्हाला.
अच्छा, तुम्हालाच?
ओके.
बरं.
आम्ही मुलगी बघण्यासाठी गेलो. तिथून आम्ही जवळजवळ 4-4:30च्या दरम्यान आम्ही घरी आलो. गाडीतूनच आम्ही जो आमचा जो डोर आहे, सेफ्टी डोर, तो आम्हाला ओपन दिसला. माझ्या भावानीच मला विचारलं, दादा तो डोर लॉक केला होता का? म्हटलं हा लॉक केला होता. पण जसं त्यांनी दरवाजा ओपन बघितला तसं तो चालू गाडीतून उतरला. मी पण चालू गाडीतून उतरलो. चालू गाडी सुद्धा बंद केली. आई मागच्या सीटवर बसली होती. तसं तो त्याच्या मागे मी पळत पळत आलो. सगळं सामान असतं एकदम अस्ताव्यस्त पडलं होतं आणि कपाटे सगळे कपडे वगैरे सगळे पूर्ण बाहेर जे लॉकर बिकर सगळं तोडून त्याच्यामध्ये जवळजवळ हार्ड कॅश 1,10,000 होती आणि जवळजवळ सोनं जवळजवळ 15 तोळेपर्यंत सोनं होतं. त्याच्यामध्ये 3 चैनी, 2-2 तोळ्याच्या दोन चैनी, 1.75 तोळ्याची एक चैन, एक राणी हार 3 ते 3.5 तोळ्याचा, 3 ते 3.5 तोळ्याचा होता. एक आईचं मंगळसूत्र होतं, ते जवळजवळ 2.5-2.75 तोळ्याचं होतं. त्याच्यामध्ये आईची एक अंगठी होती जवळजवळ 4-4.5 ग्रॅमची. वडिलांची एक अंगठी होती जवळजवळ ती 5 ते 6 ग्रॅमची अंगठी होती. त्याच्यामध्ये बाकी 3 कॉईन होते, जवळजवळ 1-1 ग्रॅमचे कॉईन होते ते.
दागिने किती तोळ्याचे होते सगळे?
सगळं जवळजवळ 14 ते 15 तोळे नीट गेले.
दागिन्याचे किती पैसे होते सध्याचा बाजारभाव पाहता?
सध्याचा आता बाजारभाव 70,000 रुपये तोळा आहे. त्याच्याप्रमाणे जवळजवळ तो 11 ते 10, 10 ते 11 लाखापर्यंत जाऊ शकतो.
10-11 लाखाचे दागिने आणि रोख?
आणि हार्ड कॅश 1,10,000 होते.
अरे बापरे. पोलीस कधी आले होते?
पोलीस आम्ही इथं आल्यानंतर सगळं बघितलं. सगळं जरा घरात म्हणजे सगळं जरा आम्ही टेन्शनमध्ये जरा हे जरा वातावरण जरा खराब झालं. आम्ही आल्यानंतर आम्ही आवाज दिला सगळ्या मागच्या लोकांना, तेव्हा लोकांना माहीत पडलं चोरी झाली. त्याच्यानंतर आम्ही आल्यानंतर सगळं मग आरडाओरडा झाल्यानंतर आम्ही आरडाओरडा केला. त्याच्यानंतर सगळे बाहेरचे माणसं आली. त्याच्यानंतर मग पोलीस जवळजवळ 6:30 6:45 दरम्यान आले पोलीस. त्याच्यानंतर त्यांनी चौकशी केली, विचारलं तुम्ही कुठे गेले काय, त्यांनी त्यांच्याप्रमाणे चौकशी केली.
कोणावर काही संशय वगैरे?
संशय वगैरे आमचा कोणावर नाहीये आणि आमची कोणावर दुश्मनी नाहीये.
सध्या आपण चोरीचे दिवस पाहतो, परिस्थिती पाहतो, एवढे दागिने घरात कशाला ठेवले?
हे पहिल्यापासून आमच्या घरात आहे. आणि असं माहीत नाही की चोरी होईल म्हणून, आणि असं पण नाही की आम्ही पहिल्यांदाच घराच्या बाहेर गेलो, असं आम्ही लॉक करून भरपूर.
एवढे पैसे रोख कपाटात कशाला ठेवायचे?
आमचा छोटा धंदा आहे चहा पावडरचा, वडिलांनी तो सेट केलेला आहे. भाऊ तो चहा पावडरचा.
कशाचा व्यवसाय? चहा पावडरचा.
भाऊ शेती करता करता तो चहा पावडरचा व्यवसाय करतो.
काय
पेमेंट करायचं होतं, काल रविवार होता, आज पेमेंट करायचं होतं ना व्यापाऱ्यांना, त्यामुळं ठेवले होते पैसे एवढे घरामध्ये.
आणि आज पेमेंट करतो, पार्टी पेमेंट.
तर काल पाहुणे बघायला जायचं असल्यामुळं आम्ही ते तसंच ठेवले होते.
पिंपळवंडी या ठिकाणी दिवसा ढवळ्यात चोरी झाली, रोख पैसे गेले, दागिने गेले, काय चाललंय?
बऱ्याच वेळा काय होतं, या ठिकाणी आउटपोस्ट आहे आमचं पिंपळवंडीला, जुने आउटपोस्ट, पण ते बऱ्याच वेळा काही कामानिमित्त बऱ्याच वेळा बंद असतं. ते प्रत्येक वेळेस काही कारण सांगत असतात, इकडं बंदोबस्त आहे, तिकडं बंदोबस्त, पण वास्तव एवढं मोठं गाव आहे आमचं आणि दिवसाढवळ चोरी झाली. या पहिलाच प्रसंग आहे पिंपळवंडी गावामध्ये. आणि गेली 4 दिवस पिंपळवंडीमध्ये लाईटचं सुद्धा येणं जाणं चालू आहे, ते सुद्धा गरजेचं आहे. आणि बिबट्याचं प्रमाण जास्त असल्यामुळं संध्याकाळची स्ट्रीट लाईट बऱ्याच वेळा बंद असते. ग्रामपंचायतने याच्यावर कारवाई करावं या ठिकाणी विनंती केलेली आहे. आज कारवाई झाली असं समजतं, परंतु यावेळेस MSCBने सुद्धा दक्ष राहणं गरजेचं आहे, कारण जनतेचा याचा प्रश्न आहे, जीवनमरणाचा प्रश्न आहे.
ही चोरी दिवसा होते, काय कोणाचा संशय किंवा हे बाहेर गेले कोणतरी पाळत ठेवली वगैरे असं?
आता थोडंफार आम्हाला शंका आहे, कदाचित हे पाळतीनं हा प्रकार झाला असण्याची शक्यता आहे, कारण त्याच पिरियडमध्ये झाले. मग हे गेले त्यानंतर 1-2 तासांनी झाले, ते यायच्या अगोदर झाली, कारण याच्या आधी हा प्रसंग पिंपळवंडी गावामध्ये प्रथमच घडलेला आहे, गावठाणमध्ये तरी असा किंवा भरवल लोकवस्तीमध्ये असा प्रकार होत नाही, पण पहिल्यांदाच झालेला आहे तो.
आता आउटपोस्ट जे तुमचं पोलीस स्टेशन आहे, ते पोलीस मदत केंद्र, ते केव्हापासून बंद आहे?
ते बंद कधी असं काय नाही, पण बऱ्याच वेळा बंद असतं, ते त्यांच्या पद्धतीने येतात आणि जातात.
पण चालू कधी असतं मग? चालू असलं कधी पाहिलं का तुम्ही?
आता पाहिलं ते, परंतु काय होतं, ते त्यांच्या वेळेत येतात, त्यांच्या वेळेत जातात.
नाही नाही, किती दिवसापूर्वी पाहिलं होतं ते उघडलं होतं?
आता एक 8 दिवसापूर्वी पाहिलं तेव्हा उघडलं होतं, नंतर मग ते बंद येते. मग आता इलेक्शनचा पिरियड आहे, त्यांनी कारणं सांगतात, त्याच्यामुळे कदाचित बंद असेल, परंतु त्यांनी सुद्धा दक्ष राहणं गरजेचे आहे.
स्वतंत्र इथं कर्मचारी नेमला पाहिजे
हो, दक्ष राहणं गरजेचं आहे. लोकांचा जीवित मरणाचा प्रश्न आहे. सुदैवाने घरात कोणी नव्हतं, जर कोणी असतं प्रतिकार केला असता तर कदाचित त्यांच्यावर हल्ला सुद्धा झाला असता ना,
आणि मदत केंद्र सुरू असतं तर लवकरच.
लवकर पाठपुरावा करता आला असता.
काय झालं, आम्ही सकाळी पाहुण्यांकडे आहे ना 9-9:30 वाजता चाकण या ठिकाणी गेलो असता, रविवार दिनांक 19 तारखेला.
कधी? बर, तुमचं काय नाव?
माझं नाव विक्रम नारायण फुलसुंदर,
बर, गाव?
गाव
तुम्ही रविवारी चाकणला गेले?
चाकणला गेलो होतो पाहुण्यांकडे.
अच्छा, तिकडे थांबले.
तिकडे तिकडून आम्ही 4 वाजता आलो. 4 वाजता आलो तर मेन गेटला आम्ही सकाळी सेफ्टी डोअरला लॉक लावून गेलो होतो, तो ओपनच पाहिला.
बर,
ओपन पाहिल्यानंतर गाडीमधून खाली उतरलो, आतमध्ये आलो तर पूर्ण अस्त अस्त पडले होते आणि तोपर्यंत सर्व चोरी वगैरे झाली होती सर्व.
म्हणजे तुम्हाला तर कळलंच नाही का मग?
हां, कुठे आम्हाला तोपर्यंत कळलं नाही, घरी येत तोपर्यंत.
नाही, मग दरवाजा उघडा कसा दिसला?
दरवाजा गाडीतून पाहिलं, तो सेफ्टी डोअर आहे ना पूर्ण ओपन होता.
आजूबाजूच्या लोकांना कळलं नाही का मग?
तोपर्यंत आम्ही येत तोपर्यंत काहीच कळलं नाही आजूबाजूला,
अच्छा, म्हणजे लोकांना काय, बाजूच्या लोकांना माहीत पण नाही.
माहितीच नव्हतं.
काय काय दागिने गेले?
दागिने सोनं गेलं.
सोनं किती तोळं?
सोनं 12 ते 13 तोळे सोनं गेलं.
12 ते 13 तोळे सोनं.
हां.
काय काय दागिने होते?
एक आईचं मंगळसूत्र होतं, राणीहार होता आणि 3 चैनी होत्या, 2 अंगठ्या होत्या, थोडं सर्व गेलं.
काय कोणावर संशय वगैरे असं?
संशय नाही सांगू शकत असं.
कोणाशी स्थानिक दुश्मनी वगैरे?
नाही, दुश्मनी वगैरे नाही कोणाशी.
मग तुमचं बंगला बंद आहे हे चोरट्यांना किंवा आजूबाजूच्या काही लोकांना माहिती आहे असं?
नाही, कोणालाच माहीत नव्हतं. आम्ही कोणालाच काही बोललो नव्हतो कुठे जातोय काय जातोय.
पोलीस येऊन गेले का?
हा, पोलीस बडगुजर साहेब 2 वेळा येऊन गेले. पंचनामा वगैरे त्यांनी सर्व व्यवस्थित कोऑपरेटिव्ह करून गेले.
कोणावर काय संशय वगैरे?
संशय नाही कोणावर.
किती किती वर्ष राहता?
इथं आम्ही 7 वर्ष झालं.
तुमचं काय व्यवसाय?
माझा शेती हा व्यवसाय.
काय शेतामध्ये पीक वगैरे?
शेतात ऊस वगैरे माझा.
शेती घरीच करता का गडी ठेवलाय?
नाही, घरीच करतो मी स्वतः.
घरीच करताय. पण प्रथम दर्शनी कोणावर संशय असं बाबा आपलं घर बंद आहे म्हणजे मग असं काही?
नाही. नाही, या संशय नाही कोणावर.
कोणावर संशय नाही?
नाही नाही, कारण कोणाचीच आपलं हे नाही, दुश्मनी वगैरे नाही, वाईट वाटत.
ते एवढे दागिने गेले, साधारण किती रुपयाचं नुकसान झालं असेल?
सर्व
सध्याचे बाजार भाव आता?
सध्याच्या बाजारभाव पाहता 9 ते 10 लाखाचं नुकसान झाले जवळ.
9 ते 10 लाख रुपयांचं.
हां.